नमस्कार, royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बांधकाम कामगारांचे जे मुलं आहेत, ठीक आहे, जे विद्यार्थी आहेत त्यांची scholarship कशी भरली जाते. तर या ठिकाणी आपण scholarship वगैरे कसे भरायचे त्याची डिटेल आपण बघणार आहोत. जसं की जे बांधकाम कामगाराचे मुलं दहावी बारावीमध्ये शिकत असेल त्यांना पन्नास टक्क्याच्या वरती गुण प्राप्त झाले तर त्यांच्यासाठी बांधकाम कामगाराच्या माध्यमातून दहा हजार रुपये रोख ब scholarship ह्या दिली जाते. तर आपण बघू शकता की ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्क्याच्या वरती मार्क पडलेला आहे तर त्या व्यक्तीला या ठिकाणी दहा हजार रुपये कसे scholarship दिली जाते. तर या ठिकाणी आपण सगळे डिटेल बघणार आहोत. व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गुगलवर आल्याच्या नंतरला या ठिकाणी पहिलीच वेबसाईट ही दाखवली जाणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होईल पण तुम्ही स्किप करू नका, कारण की सगळे डिटेल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करूया. वेबसाईट आल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. या ठिकाणी आपण न्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे बांधकाम कामगार असेल तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल, ठीक आहे, तर तो रजिस्ट्रेशन नंबर हा बारा अंकाचा असतो, एम एचपासून स्टार्ट होतो. तुम्ही तुम्ही पावती काढली असेल तर तुम्ही पावतीवर बघू शकता. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेऊया. टाकल्याच्या नंतर प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल त्या याच्यावरती एक ओ टी पी येईल. या ठिकाणी आपण ओ टी पी ही टाकून घेऊया. ओ टी पी टाकल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवला जाणार आहे आणि ह्या ओ पी ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरला तुम्हाला अशा प्रकारचा हा प्रोसेस वगैरे दाखवान, जसं की इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असे तुम्हाला हा दाखवान. त्याच्यानंतरला तुमचा फोटो वगैरे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, सगळे डिटेल तुम्हाला या ठिकाणी. नंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्याच्यानंतरला बघा योजना श्रेणी निवडा आणि योजना निवडा. ठीक आहे, तर या ठिकाणी क केल्याच्या नंतरला सर्वप्रथम आपल्याला शैक्षणिक कल्याण योजना हे ऑप्शन निवडून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला दहावीच्या वरती गुण पडलेले आहे त्याच्यासाठी दहा हजार रुपये scholarship कशी भरायची हे सांगत आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला आता या ठिकाणी भरपूर साऱ्या योजना आहे. तर याच्यानंतरला बघा या ठिकाणी दोन काय सांगत आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना दोन पाल्यांना पहिल्या दोन पाल्यांना इतर दहावी आणि बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण असल्यास दहा हजार रुपये रोख बक्षीस या ठिकाणी म्हणजे scholarship ही दिली जाते. तर या ठिकाणी बघा आता फॉर्म वगैरे व्यवस्थितरित्या बघून घ्या. ठीक आहे, या ठिकाणी टाकायचे सर्वप्रथम या जे मुलं असेल बांधकाम कामगारामध्ये तर या ठिकाणी मुलांचं नाव टाकून घ्यायचं. ओके, जे मुलगा दहावी किंवा बारावीमध्ये असेल तो, त्याच्यानंतरला त्याचं वय वगैरे सगळे इथे येऊन जाईल. त्याच्यानंतरला तो दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये जे टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला या ठिकाणी जो शाळेचा पत्ता वगैरे असेल, ओके, तर ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला शाळेचा पत्ता टाकून घ्यायचा. त्याच्यानंतरला सीट क्रमांक, जसं की बारावीमध्ये की बारा बारा बत्तीस असा किंवा रोल नंबर जो असेल तुमचा, ठीक आहे, दहावीमध्ये, तर या ठिकाणी ते रोल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा. त्याच्यानंतरला बोर्ड ऑफ म्हणजे जे शिक्षण मंडळ असेल, ओके, दहावीचं ते या किंवा बारावीचं जे शिक्षण मंडळ या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला तुम्ही पास आऊट कधी झाला, ओके, या ठिकाणी जे वर्ष या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला एक प्राप्त गुण, तुम्हाला किती गुण गुण प्राप्त झालेत, ओके, ऑल टोटल जे मार्क आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचे. त्याच्यानंतरला एकूण गुण, ओके, या ठिकाणी एकूण गुण किती आहे या ठिकाणी प्राप्त गुण आणि एकूण गुण, ओके, तर या ठिकाणी हे दोन ऑप्शन तुम्ही भरून घ्यायचे. त्याच्यानंतरला या ठिकाणी टक्केवारी तुमची हे टाकल्याच्या नंतरला येऊन जाईल. त्याच्यानंतरला बघा हे सगळे डिटेल टाकल्याच्या नंतरला आपल्याला खाली यायचं आहे, पण डिटेल वगैरे टाकून घ्या. त्याच्यानंतरला हे बघा या ठिकाणी इम्पॉर्टंट म्हणजे डॉक्युमेंट जे आहे, तर या ठिकाणी बघा आपले जे डॉक्युमेंटचे साईज जे दोन एम बी पाहिजे, ओके, फाईल ही पी डी एफ किंवा पी एन जीमध्ये पाहिजे, ओके. तर या ठिकाणी हे लक्ष ठेवा तुम्ही, ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा सर्वप्रथम काय अपलोड करायचं आहे, इयत्ता दहावी अथवा बारावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण मिळायचे गुणपत्रक या ठिकाणी तुमचं गुणपत्रक या ठि मार्कशीट अपलोड करायची, ओके. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा दुसरं डॉक्युमेंट काय लागत आपल्याला, जे I D card असतं आपलं, ते या ठिकाणी तुमचं कॉलेजवरून तुम्हाला I D card ही दिलं जातं, त्या ठिकाणी I D card तुम्हाला अपलोड करायचं आहे, ओके. त्याच्यानंतरला बोनाफाईड सर्ट या ठिकाणी बघा चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, तर या ठिकाणी तुम्हाला इझिली कॉलेजकडून बोनाफाईड हे दिलं जातं, I D card ही तुम्हाला भेटून जाईल, ओके. या ठिकाणी बोनाफाईड अपलोड करायचं. त्याच्यानंतरला जे विद्यार्थी ज्यांचं scholarship चा आपल्याला फॉर्म भरायचं आहे, ओके, तर त्यांचं या त्यांचे आधार कार्ड या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं, ओके. या ठिकाणी परत सांगतो दोन एम बीमध्ये किंवा P N G P D एफमध्ये या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आधार कार्ड व्यवस्थितरित्या अपलोड करा, डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या साईज ज्यांची जेवढे आहे, ओके, त्याच एम बीनुसार अपलोड करायचे. त्याच्यानंतरला तुमचा राशन कार्ड, ओके, सगळ्यांकडे राशन आणि जे मुलांचे आपण scholarship भरत आहे त्यांचं राशन कार्डमध्ये नाव असायला हवं आहे, ओके. तर या ठिकाणी आपल्याला राशन कार्ड वगैरे राशन कार्ड टाकल्याच्या नंतरला ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं, ओके. सगळे कागदपत्र पडताळणे, तर या ठिकाणी या छोट्याशा बॉक्सवर क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. तर या ठिकाणी बघा आल्याच्यानंतर ह्या ठिकाणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी माहिती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक थोडीशी सूचना या उपरोक्तप्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेले कागदपत्रे बनावट नाही. सादर केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती व बँक पासबुकसह मी तपासणीकरिता हजर राहीन व सादर केलेली माहिती अचुकी चुकीची आढळून आल्यास भारतीय दंडसहित अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. आणि ह्या ऑप्शन सबमिट ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला एक तुम्हाला व्हेरीफाय एक O O T P O T P झाल्याच्या टाकल्याच्या नंतरला तुम्हाला तुमचा जो अर्ज केला आहे तो तुम्हाला या ठिकाणी अशारित्या सबमिट होऊन जाईल. ओके, आता विषय राहिला तुम्हाला डॉक्युमेंट एक मॅसेज येईन बघा, दोन तीन महिन्यामध्ये येत असतो. बांधकाम कामगाराच्या या तुम्हाला एक मॅसेज येईल, त्या मॅसेजमध्ये तुम्हाला तुमचे जे मूळ डॉक्युमेंट आहे, जसं की आता हे आपण जे डॉक्युमेंट दिले आहे जसं की bonafide I D card, ration card आणि आधार कार्ड, हे सगळे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे जसं की मार्कशीट, ओके मार्कशीट, हे सगळे डॉक्युमेंट आपल्याला बांधकाम कामगारामध्ये जे कल्याण मंडळ असतं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपल्याला हे घेऊन जावं लागत असतं. त्याच्यानंतर आपल्याला जे पण scholarship चे जे पैसे वगैरे आहे ते आपल्याला डायरेक्टली अकाउंटमध्ये भेटतात आणि हे पैसे जे वडील आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात. याला कालावधी लय झाला तर तीन महिन्याच्या आत प्रोसेस आहे. ओके, तीन महिन्याच्या आतमध्ये होऊन जातं. ठीक आहे, अजून कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. अशा प्रकारे जे दहावी बारावीमध्ये पासआउट झाले आणि त्याला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुण आहे, टक्केवारी आहे, ते जे विद्यार्थी या.